जवळपास चार वर्षानंतर खोपोली नगरपालिकेची निवडणूक होणार आहे. त्याकरिता प्रशासकीय पातळीवर जोरदार तयारी सुरू आहे. नगराध्यक्षपदाचे आरक्षण सर्वसाधारण जाहीर झाले आहे. बुधवार दिनांक आठ ऑक्टोबर रोजी आरक्षण सोडत निवडणूक निरीक्षक म्हणून जिल्हा पुरवसन अधिकारी नितीन वाघमारे, नगरपालिकेचे मुख्याधिकारी प्रशासक डॉक्टर पंकज पाटील, उपमुख्याधिकारी रणजित पवार, विश्वास पाटील गाढवे यांनी सोडतीचे काम पाहिले. प्रभाग क्रमांक एक मध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला व सर्वसाधारण आरक्षण पडले आहे. प्रभाग क्रमांक दोन अनुसूचित जाती व सर्वसाधारण महिला आरक्षण पडले आहे. प्रभाग क्रमांक तीन अनुसूचित जाती महिला व सर्वसाधारण आरक्षण पडले आहे. प्रभाग क्रमांक चार नागरिकांचा मागास प्रवर्ग व सर्वसाधारण महिला आरक्षण पडले आहे. प्रभाग क्रमांक पाच अनुसूचित जाती महिला व सर्वसाधारण आरक्षण पडले आहे. प्रभाग क्रमांक सहा सर्वसाधारण महिला व सर्वसाधारण आरक्षण पडले आहे. प्रभाग क्रमांक सात नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला व सर्वसाधारण आरक्षण पडले आहे. प्रभाग क्रमांक आठ नागरिकांचा मागास प्रवर्ग व सर्वसाधारण महिला आरक्षण पडले आहे. प्रभाग क्रमांक नऊ अनुसूचित जमाती व सर्वसाधारण महिला आरक्षण पडले आहे. प्रभाग क्रमांक दहा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला व सर्वसाधारण महिला व सर्वसाधारण असे आरक्षण पडले आहे. प्रभाग क्रमांक अकरा सर्वसाधारण महिला व सर्वसाधारण आरक्षण पडले आहे. प्रभाग क्रमांक बारा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला व सर्वसाधारण असे आरक्षण पडले आहे. प्रभाग क्रमांक तेरा नागरिकांचा मागास प्रवर्ग व सर्वसाधारण महिला असे आरक्षण पडले आहे. प्रभाग क्रमांक चौदा नागरिकांचा मागास प्रवर्ग व सर्वसाधारण महिला आरक्षण पडले आहे. प्रभाग क्रमांक पंधरा सर्वसाधारण महिला व सर्वसाधारण असे आरक्षण पडले आहे. असे नागरिकांच्या मागास प्रवर्ग चार, अनुसूचित जाती दोन, सर्वसाधारण दहा असे एकूण सोळा जागांसाठी महिला आरक्षण, तर नागरिकांच्या मागास प्रवर्ग चार, अनुसूचित जाती एक, सर्वसाधारण नऊ, अनुसूचित जमातीसाठी एक असे एकूण पंधरा जागांसाठी पुरुष आरक्षण जाहीर झाले आहे. Bureau report, News forty six Raigad, Khopoli.